जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू चोवीस तास वैद्यकीय सेवा कॅज्युलिटी आयसीयू ओ टी जनरल वॉर्ड स्पेशल डिलक्स रूम लॅब एक्सरे सह अन्य सुविधा उपलब्ध चिंचोळी एमआयडीसी येथील साई केमिकल या कंपनीला अचानक भीषण आग लागली आहे या आगीमुळे आजूबाजूचा परिसर मोठ्या प्रमाणात दूषित झाला दरम्यान प्रहार संघटनेने यांची माहिती घेतली असता साई केमिकल कंपनी ही अवैधरित्या तिथे कंपनी चालवत असल्याचं निदर्शनास आलं यादी प्रहार संघटनेने विविध कंपन्यांसंबंधी प्रदूषण विभागाचे मोरे यांच्याकडे तक्रार केली आहे परंतु प्रदूषण विभागाचे मोरे यांच्याकडून कसल्याही प्रकारची कारवाई न झाल्यानं प्रहार संघटना आक्रमक झाली आहे येणाऱ्या काळात कारवाई न केल्यास प्रदूषण विभागाचे मोरे यांचं तोंड काळं केल्याशिवाय प्रहार गप्प बसणार नाही असा इशारा माध्यमांशी बोलताना प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी दिलीय आहे चिंचोळी एम डी मध्ये काही कामानिमित्त आला असता साई केमिकल नावाची कंपनी पूर्ण म्हणजे आत केमिकल युक्त काही टॅ म्हणजे डबे वगैरे एकदम स्फोट होऊन मोठ्या प्रमाणात आग लागली आपण पाहताय मागच्या बाजूला पूर्ण आजूबाजूचा परिसर दूषित झालेला आहे प्रदूषण खात्याला वेळोवेळी याच बाबतीत नाही साई केमिकलचा सोडा आधी सुद्धा अनेक कंपन्यांच्या विरोधात पत्र व्यवहार केला असता प्रदूषण अधिकारी मोरे कुठल्याही पद्धतीची कारवाई ते करायला तयार नाहीत या प्रदूषणामुळे अनेक लोकांना आजूबाजूच्या फॅक्टरीवाल्यांना त्रास होतो इथून निघणारं केमिकलयुक्त जो धूर आहे जर धूर कोणाच्या डोळ्यात गेला किंवा लहान मुलं असतील वयोवृद्ध माणसं असतील याच्यापासून फार मोठ्या प्रमाणात त्यांना धोका उद्भवण्याची शक्यता आहे अशामध्ये केमिकल फॅक्टरी उन्हाळ्यात स्फोट होतो आणि जर काही जीवितहानी झाली किंवा मानहानी झाली तर याला जबाबदार कोण असा मला सामान्य जनतेला प्रश्न विचारायचा आहे जेणेकरून ही फार मोठ्या प्रमाणात दुर्घटना घड घडलेली आहे अशा अनेक दुर्घटना इथं एम आय डी सी चिंचोळी एम आय डी सी परिसरात घडतात इथं काहीजवळ लोकांजवळ केमिकलचे लायसन नसतानासुद्धा अनाधिकृत आर्थिक देवाणघेवाण करून प्रदूषण अधिकारी असतील किंवा एम आय डी सीचे अधिकारी असतील किंवा संबंधित इकडचे पोलीस प्रशासन असतील यांना आर्थिक देवाणघेवाण करून हे जे फॅक्टरी आहेत केमिकलचे हे, केमिकल हे चालवले जातात याच्यापासून जर दुष्परिणाम झाला किंवा एखादा मोठी घटना जर घडली तर याला कोण जबाबदार आहे वेळोवेळी पत्र देऊन वेळोवेळी असे अपघात घडतात असं सांगून सुद्धा मोरे कुठल्याही पद्धतीत अधिकारी मोरे कुठल्याही पद्धतीची कारवाई करायला तयार नाहीत आता प्रदूषण अधिकारी आणि प्रहार यांच्यामध्ये जे काही वादवितुष्ट होणार आहे तो शेवटच्या टोकाला जाणार आहे आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मोरेंना काळं फासल्याशिवाय आम्ही आता गप्पा बसणार नाहीत या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद नमस्कार मी ज्योतिराम शिंदे स फायर ऑफिसर चिंचोली एम आय डी सी आम्हाला कंपनीत कंपनीतून असा कॉल आला की साई केमिकल कंपनीमध्ये आग लागली आहे प्लॉट नंबर बी थर्टी सिक्समध्ये आम कॉल आल्याबद्दल आल्याबरोबर आम्ही आम्ही आगीच्या घटनास्थळी ताबडतोब हजर झालो आगीचे मोठे रौद्रोप दिसल्याबरोबर आम्ही अग्निशमन वाहनापासून दोन आ, दोन होजरीच्या दोन लाईन टाकून आग विजवण्याचा प्रारंभ केला आणि पाण्याची कमतरता जाणवत असल्यामुळे आम्ही पाण्याचे दोन टँकर बारा बारा हजार लिटरचे दोन टँकर मागवले आणि सोलापूर महानगरपालिका यांचे अग्निशमन एक वाहन हे बी घटनास्थळी हजर झाले होते असे आम्ही एकूण आगीच्या घटनास्थळी छत्तीस हजार लिटरचे पाणी आम्ही यूज केलेले आहे आणखी बा बारा ते चोवीस हजार लिटर पाण्याची अपेक्षाता आहे तरी आग चालू आहे आमचे आग विझवण्याचे शर्तीचे प्रयत्न चालू आहेत श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरे इंग्लिश मिडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी